आणि आज मी बनवणार आहे काहीतरी स्पेशल. या मग बघूया, या खायला. आणि आज मी बनवणार आहे मस्त अशी पुलाव, भाजी, फुलके आणि खीरची थाळी. तर त्यासाठी मी पीठ मळून घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे हे, आणि त्याचा फुलका लाटून घेतलेला आहे. त्यानंतर फुलक्याची जी एक साईड आहे ती तव्यावरती पूर्णपणे मी भाजून घेतली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, व्यवस्थित भाजलेली आहे. आणि जी दुसरी साईड आहे ती मी गॅसवरती भाजणार आहे. तर बघू शकता एकदम फुलका एकदम फुगलेला आहे एकदम. तर अशा प्रकारे जे आहे ते सर्व फुलके मी रेडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला तूप लावून घेते आहे, तो तेल पण यूज करू शकता. त्यानंतर हे बघा, बघू शकता एकदम सॉफ्ट असे फुलके जे आहे आपले तयार आहे. त्यानंतर पुलावची तयारी करूया. तर त्यासाठी वाटाणे घेतलेले आहे, गाजर घेतलेले आहे, फरसबी आहे, कांदा आणि पनीर, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यानंतर मी थोडेसे खडे मसाले जे आहे, जे आपण डेली यूज करतो ते खडे मसाले घेतलेले आहेत सर्व. आणि तांदूळ जे आहे, बासमती तांदूळ आहे हे, ते मी भिजत ठेवलेले आहे साधारण अर्धा तासासाठी. बघू शकता भिजलेला आहे आता तांदूळ. तर फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी तुपाची फोडणी देणार आहे या पुलावला. तर तूप टाकलेलं आहे, साधारण 2 चम्मच मी यामध्ये तूप टाकलेलं आहे. आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेत. जिरे थोडेसे तडतडले की त्यामध्ये मी गरम मसाला जो आहे घेतलेला, जेवढाही गरम मसाला होता तो त्यामध्ये टाकलेला आहे. तर तेजपत्ता आहे, लवंग आहे आणि एक मोठी इलायची आहे, 2 छोटी इलायची आहे. अशा प्रकारे थोडंसं गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर कांदा त्यामध्ये टाकलेला आहे. कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो मी साधारण एक कांदा आहे हा, आणि कट करून तो यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर तो जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत त्याला परतवायचा आहे, थोडासा, म्हणजे जास्त पण नाही. आणि परतवल्यानंतर त्यामध्ये हे बघा असा म्हणजे परतवणार आहे सर्व. हे बघा गरम मसाले आणि कांद्याचा थोडासा एकदम मस्त तुपाचा असा अरोमा खूप छान येत आहे. तर जो पुलाव करणार आहोत आपण त्यामध्ये मी मसाला कुठचाही यूज करणार नाही, त्यासाठी फक्त मी 2 मिरच्या टाकलेल्या आहे हिरव्या. नंतर फरसबी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि गाजर पण धुवून एकदम कट करून घेतलेले आहे. तर त्यामध्ये थोडेसे वाटाणे टाकलेले आहे, ते शेंगाचे वाटाणे आहेत आणि हे कच्चे आहेत. तर हे सर्व मी टाकलेलं आहे त्यामध्ये. हे बघा, बघू शकता. अजून काय व्हेजिटेबल्स असतील तर तुम्ही ते त्यामध्ये ॲड करू शकता. तर हे सर्व एकत्र केल्यानंतर थोडंसं परतवून घेणार आहे मी.
साधारण 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे, जास्त नाही. तर परतवून घेतलेलं आहे. त्यामध्ये अद्रक आणि लसूण याची पेस्ट टाकलेली आहे. याला पण थोडंसं 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट जे आहे ते कच्ची राहू नये म्हणून थोडंसं परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतलेलं आहे मस्त असं आणि तुपाचा खूप छान फ्रेग्रन्स येतो आहे याच्यामध्ये परतवताना. तर व्हेजिटेबल्स पण आहेत सर्व, तर त्याच्यामुळे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, चवीपुरतं, म्हणजे जेवढं आपल्या राईसला लागणार आहे पुलावला तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी पाणी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर थोडंसं मी आधी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये आणि नंतर अजून थोडंसं टाकणार आहे मी. तर साधारण 3 ते 4 ग्लास यामध्ये पाणी जाणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर त्याला थोडंसं बॉईल येण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे बघा उकळी आलेली आहे मस्त. आणि उकळी आता आल्यानंतर 2 मिनिटांमध्ये आपण त्यामध्ये जो आपला भिजवलेला तांदूळ आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. हे बघा, सर्व तांदूळ जो आहे तो त्यामध्ये टाकून घेणार आहे मी. हे बघा, दावतचा बासमती तांदूळ आहे हा आणि एकदम मोकळा होतो आणि छान होतो. याची बिर्याणी पण मी याचीच बनवली होती, तर छान झाली होती, मोकळा होतो एकदम राईस हा. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, मस्त. हे बघा मिक्स केलेला आहे आणि याला उकळी आली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पनीर टाकलेलं आहे मी. हे बघा, पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे चौकोनी एकदम आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. पनीर हे शेवटी टाकायचं आहे सर्वात. आहे बघा, पनीर एकदम फ्रेश आहे म्हणून तळायची पण गरज त्यामध्ये पडलेली नाहीये आणि ते मी तसेच टाकलेले आहे पनीर. हे बघा, आता नंतर थोडंसं मी परतवून घेतलेलं आहे आणि यातलं जे पाणी जे आहे ते पूर्ण आटलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकते आहे, गरम पाणी आहे हे, तुम्ही थंड पण टाकू शकता. हे बघा मस्त आता, आणि जास्त वेळ त्याला बॉईल करायला लागणार नाहीये, तांदूळ भिजलेला असल्यामुळे लगेच होतो. तर हे बघा, आता असंच पाणी ठेवायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे आणि त्याला मस्त झाकण ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटासाठी आपल्याला स्लो गॅसवरती हा राईस जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर खिरीची तयारी करूया. तर मी दूध घेतलेलं आहे, गोकुळ दूध, आणि नंतर शेवया घेते आहे. शेवयाची खीर बनवणार आहे, तर त्यासाठी ब्राऊन शेवया घेतलेल्या आहे मी. तर त्या अख्ख्या आहेत त्यामुळे मी त्या तोडून घेतलेल्या आहे. हे बघा, नंतर इलायची घेतलेली आहे. इलायची थोड्याशा 5-6 आहेत ह्या आणि त्यामध्ये साखर टाकलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेणार आहे. इलायची अशी लवकर बारीक होत नाही म्हणून मी साखरमध्ये ती बारीक करून घेतली. त्यानंतर केशर टाकणार आहे. पाणी आहे ते वाटीमध्ये आणि केशरचे जे आहे त्या टाकलेले आहे. नंतर आपल्याला ड्रायफ्रूटमध्ये काजू बदाम आणि मी चारोळे घेतलेले आहे फोडणीसाठी. तर तुपाची फोडणी तुपा याला जाणार आहे खिरीला आपल्या. तर हे पण गोवर्धनचं तूप आहे आणि जे ड्रायफ्रूट आहेत चारोळी आपली काजू बदाम याला मी थोडंसं 2 मिनिटांसाठी परतवून घेणार आहे मस्त. आणि परतवल्यानंतर याची टेस्ट जरा थोडी छान लागते म्हणून परतवूनच छान लागते खीर जे आहे ते. कच्चे टाकल्यानंतर थोडेसे नरम लागतात खायला, म्हणून शक्यतो जे ड्रायफ्रूट आहेत तळून घ्या, छान लागतात खिरीमध्ये. हे बघा, आणि तळल्यानंतर ते काढून घेणार आहे आणि त्याच तुपामध्ये मी शेवया टाकलेल्या आहे आणि त्या पण मी व्यवस्थित अशा भाजून घेते आहे. हे बघा, ब्राऊनच शेवया आहे त्या, म्हणून जास्त वेळ लागणार नाही त्याला म्हणजे भाजण्यासाठी. म्हणून हे बघा झालेले आहे ऑलमोस्ट त्या. आणि आता त्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर दूध हे गरम करून घेतलेलं आहे मी. हे बघा गरम झालेलं आहे आणि ते दूध मी यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, साधारण अर्धा लिटर दूध आहे हे. आणि नंतर जे ड्रायफ्रूट आहेत आपलं तळून घेतलेले ते टाकलेलं आहे मी त्यामध्ये. चारोळी टाकल्यामुळे जरा छान वाटतं खिरीला, छान म्हणजे आवडते मला चारोळी, तर चारोळी पण नक्की टाका तुम्ही खिरीमध्ये. त्यानंतर जे आपण वाटलेलं होतं साखर आणि इलायची ती पण त्यामध्ये टाकली आणि केशर, आणि त्याचा कलर बघू शकता खूप किती सुंदर असा आहे. त्यानंतर बटाटे घेतलेले आहेत आणि ते कुस्करून घेतलेले आहे मी. आणि आपल्याला आता भाजीची तयारी करायची आहे, तर त्यासाठी कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. नंतर कढई इकडे गरम झालेले आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी. तेल साधारण 2 ते 3 चम्मच आहे आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मी जिरे ॲड केलेले आहे. आणि जिरे टाकून घेतल्यानंतर थोडेसे ते तडतडले आणि नंतर मी कांदा टाकला आहे त्यामध्ये. कांदा पण मस्त आपल्याला ब्राऊन थोडासा करायचा आहे. हे बघा, सर्व जो कांदा आहे कट केलेला, 2 कांदे घेतलेले आहे छोटे मी आणि ते त्यामध्ये टाकलेले आहे. नंतर कढीपत्ता आहे एकदम फ्रेश धुतलेला असा, ते पण मस्त परतवून घेतलेला आहे. हे बघा, त्यानंतर अद्रक आणि लसूणची जी पेस्ट आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे मी. त्याला पण थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. नंतर जो आपला टोमॅटो आहे कट करून घेतलेला तो पण त्यामध्ये टाकलाय मी आणि याला सर्व मिक्स करून घेते आहे. थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे हे. हे बघा अशा प्रकारे.
कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत त्याला परतवायचं आहे. नंतर त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं आहे. तर आणि नंतर हळद टाकलेली आहे. घरी बनवलेला हा जो गरम मसाला आहे तो आहे हा. आणि नंतर काश्मीरी लाल मिर्च टाकलेले आहे मी 1 चम्मच. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता, 2 ते 3 चम्मच. जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही जे लाल तिखट किंवा मसाला आहे तो तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. त्यानंतर हे वाटाणे आहे ते कच्चे आहेत शेंगाचे, तर ते मी त्यामध्ये टाकते आहे. नंतर त्यामध्ये जो बटाटा आहे बॉईल कुस्करलेला तो पण त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे दोन्ही पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. अशी सुकी भाजी पण छान लागते याची, पण मी थोडीशी ओली बनवणार आहे याची. जशी आपण पुरी भाजीला खातो जी भाजी असते तशी बनवणार आहे. तर हे बघा परतवून घेते आहे मी, परतवून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे, कारण भाजीची जी टेस्ट आहे ती तशीच टिकून राहते आणि छान लागते, म्हणून त्यामध्ये शक्यतो तुम्ही गरम पाणीच ॲड करा. आणि जी तरी आहे ती पण येण्यासाठी, म्हणजे जास्त तेल नाही आहे तरी पण त्याला थोडीशी तरी येते, कारण गरम पाण्यामुळे तरी येते चांगली, म्हणून शक्यतो तुम्ही गरम पाणी यूज करा. त्यामध्ये आपले जे वाटाणे आहे ते कच्चे आहे, ते बॉईल होईपर्यंत आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर उकळी आलेली आहे, त्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे मी आणि नंतर थोडंसं मस्त फ्रेश असं कोथिंबीर टाकलेली आहे कट करून. आपली भाजी जी आहे ऑलमोस्ट रेडी आहे 5 मिनिटांमध्ये. नंतर बघू शकता तुम्ही फायनल लुक आपला राईसचा, पुलावचा, तो पण किती छान दिसतो आहे. इकडे आपले फुलके पण रेडी आहे आणि खीर पण रेडी आहे. अशा प्रकारे आपले जी थाळी आहे ती स्पेशली रेडी झालेली आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाहीये. आणि भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.